कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपलं चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
मिऱ्या रत्नागिरी कोल्हापूर महामार्ग चौपदरीकरणाच्या कामामुळे गावाचे दोन भाग झाले असल्यानं नाणीज बाजारपेठेतील बस थांब्याजवळ भुयारी मार्गाचा समावेश करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. हे न झाल्यास 26 जानेवारी रोजी आंदोलन करण्यात येईल असा इशाराही दिला आहे.
काय?
माझं शरद श्रीराम खटकूळ, मी नाणीजचा रहिवासी असून इथून शिरबोली 3 किलोमीटरवर आहे. शिरबोलीच्या तिथे रेल्वे स्टेशन आहेत. आज उद्या हे 15 वर्षामध्ये किंवा 5 वर्षामध्ये जर सरकारने विचार केला तर तेच रेल्वे स्टेशन होणार आहे. म्हणजे हा जोड रस्ता आहे. रेल्वे स्टेशनपासून नाणीतल्या पलीकडे यायचं असेल तर भुयारी मार्ग जरुरीचा आहे. भुयारी मार्ग म्हणजे आम्ही म्हणतोय गाड्यांसाठी नव्हे, पण पादचारी आणि एक रिक्षा गेली तरी आजारी माणूस पलीकडे आणू शकतो आपण, इकडनी पलीकडे माणूस जाऊ शकतो. चोरणकरांना लोकांना मिळण्यासाठी इथे स्टॉप आहे, पण आज तागायतमध्ये पहिला स्टॉप हा नाणीज गावातला आहे आणि तो स्टॉप तुम्ही बंद करण्याच्या मार्गावर असणार तेव्हा मला वाटतं तो स्टॉप अबाधित राहावा आणि त्या स्टॉपपासून नाणीज आणि शिरबोली लोकांना जरूर जाण्यासाठी मिळाला पाहिजे. मला असं म्हणायचं आहे की हा जास्तीत जास्त सरकारनी आणि इतर ह्या मोठ्या सामाजिक माणसांनी हा आमचा विचार करावा आणि लवकरात लवकर आम्हाला भुयारी मार्ग द्यावा. 26 जानेवारीला आम्ही आंदोलन करण्याचं जाहीर केलेलं आहे.
या कामामुळे ग्रामस्थांना जवळपास 800 मीटरचा वळसा मारून ये-जा करावा लागतंय. जवळपास 4500 लोकवस्तीचे नाणीज गाव हा रत्नागिरीसह लांजा आणि संगमेश्वर या 3 तालुक्यांचाही केंद्रबिंदू आहे. घडशीवाडी, दर्डीवाडी, शिरवली, नांदिवली, अंजनारी, चोरवणे, तळवाडी यासारख्या गावातही ग्रामस्थांचा नाणीज गावातून होतो प्रवास. फ्लायओव्हरमुळे पंचक्रोशीची शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, सोसायटी, दवाखाना, ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, पोस्ट ऑफिस, बँक, मेडिकल स्टोअर्ससाठी ग्रामस्थांना मोठा वळसा मारावा लागत आहे. काही ग्रामस्थ म्हणाले,
नाव सांगून सुरुवात करा, मग तुमचं पद सांगा.
नमस्कार, मी सुदेश चंद्रकांत चव्हाण, चोरवणे माजी सरपंच. आपल्याला इथे हा अंडरपास जो आम्हाला हवा आहे तो आमचा तालुका जरी संगमेश्वर असला तरी इथे 3 तालुक्यांचा संगम होतो, रत्नागिरी, लांजा आणि संगमेश्वर. आणि इथे बाजारपेठेत यायचं झालं, डॉक्टरांकडे जायचं झालं तर आपल्याला 500 मीटरचा वळसा मारावा लागतो आणि त्यासाठी आम्हाला इथे अंडरपास गरजेचा आहे. कारण इथे जिल्हा परिषदेची जी शाळा आहे त्या शाळेला विद्यार्थ्यांना क्रॉस करताना पालकांसमोर पण तो प्रश्न उभा राहिलेला आहे, कारण इथून 600 मीटरवर आपला अंडरपास ठेवलेला आहे. त्यासाठी आम्हाला नवीन अंडरपासची गरज आहे.
भुयारी मार्गासाठी नाणीज ग्रामस्थ एकवटले, फ्लायओव्हरचे काम रोखले. प्रजासत्ताक दिनाला रास्ता रोकोचा ग्रामस्थांचा इशाराही दिला आहे. मिऱ्या रत्नागिरी कोल्हापूर नागपूर महामार्गाच्या कामामुळे नाणीज चोरवणे येथील नागरिकांनी कसरत करावी लागत आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.